आपण आज बघणार आहोत एका 65 वर्षाच्या बाबाची जीवनचर्या, स्वामी भेटीचा त्यांचा अनुभव, स्वामी भेटीचं त्यांचं स्वप्न कसं पूर्ण झालं. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा मी माझ्या या भक्ती चॅनल यूट्यूबवर पुन्हा स्वागत करते. आपण आज बघणार आहोत एक 65 वर्षाचे बाबा होते आणि त्यांना स्वामींचा छंद होता. म्हणजे त्यांना एवढं काही माहीत नव्हतं त्याच्यातलं की स्वामी सेवा कशी करायची, स्वामी आपल्याला कसे भेटतील. फक्त त्यांचं उठता बसता एकच काम असायचं. ते इतरांकडून पण ऐकत असायचे की स्वामी असे आहे, स्वामी तसे आहे, स्वामी आपल्या इच्छा पूर्ण करतात, स्वामींना भेटल्यावर असं होतं, हे ते नेहमी ऐकत असत. त्यांचा एवढा विश्वास स्वामींवर बसला होता, त्यांना ना ओढ लागली अक्कलकोट जाण्याची. त्यांना पण वाटत होतं की मी पण अक्कलकोट जाणार, मी पण स्वामींना भेटणार, मी स्वामींचं दर्शन घेणार, असं त्यांना नेहमी वाटत असे. पण परिस्थिती नाजूक असल्यामुळं त्यांना काही जाता येत नव्हतं. तरुणपणापासून लग्न झाल्यानंतर जी ताई त्यांच्या घरात लग्न करून आली त्या ताईपासून त्यांना हा स्वामीचा छंद लागला होता. आणि लग्नानंतर त्यांना स्वामीचा छंद लागला तर त्यानंतर त्यांना तो छंद असा झाला की त्यांना स्वामींवर एवढं प्रेम झालं की स्वामींना फक्त भेटायचं आहे, भेटायचं आहे, हाच विश्वास त्यांच्या मनात होता. ते नेहमी प्रयत्न करत जाण्यासाठी, पण परिस्थितीमुळं त्यांना काही तिथं जाता येत नव्हतं. त्यांना 3 मुलं होती. 3 मुलं त्यांच्या घरात आली आणि त्यांनी त्या मुलांचं लग्न केलं, त्यांना शिकवलं, शिक्षण पाणी केलं. तिघही मुलं त्यांचे बाहेरगावी निघून गेले. वडिलांचं हे स्वप्न वडिलांच्या मनातच राहिलं, हे ते मुलांना कळालंच नाही. जवळ त्यांच्या एक स्वामी केंद्र होतं. ते बाबा काय करत असत, जवळच्या केंद्रात जात असत आणि तिथं जाऊन ते महाराजांना प्रार्थना करत असत की स्वामी, मला ना तुम्हाला भेटायचं आहे, मला तुमचं दर्शन हवं आहे, मला तुमच्या जवळ यायचं आहे, मला तुमच्याजवळ राहायचं आहे, मला तुमच्याजवळ बसून तुमच्याशी बोलायचं आहे, असं ते नेहमी स्वामींना म्हणत असत. ते नेहमी स्वामींना सांगत असत की स्वामी, जोपर्यंत मी चालतोय बोलतोय तोपर्यंत मला तुमच्या दर्शनाचं लाभ मिळेल की नाही मला काही कळत नाही. त्यांचा एकच प्रश्न असायचा. त्या छोट्याशा केंद्रामध्ये येऊन ते बाबा नेहमी स्वामींना प्रार्थना करत असत. पण काय माहिती स्वामी त्यांची काय परीक्षा घेत होते. तर थोड्या दिवसानंतर त्यांच्या केंद्राचे सेवेकरी हे अक्कलकोटला जाण्यासाठी निघाले.
त्यांनी ठरवलं की आपण आता अक्कलकोटला जाऊया. तर ती गोष्ट त्या बाबांना माहिती पडली आणि ते बाबा म्हणाले, हां अक्कलकोटला जात आहे. पण त्यांची परिस्थिती अशी झाली होती, गरिबीची परिस्थिती, मुलांना नोकरी पाण्याला लावलं, मुलं बाहेर देशी निघून गेले, दोघंही आजी बाबा ते एकटेच झाले होते. म्हातारं पण होतं, कामं कसे करणार, पैसे कसे कमवणार, त्यांना सुचत नव्हतं की मी अक्कलकोटला कसं जाणार. आता तिथून जायचं म्हटलं त्यांच्या गावापासून तर तरी त्यांना 2-3 हजार रुपये खर्च एका जणाला येणार होता. ते बाबा चिंत्यात पडले, त्यांना सुचत नव्हतं की काय करायचं, आता मी कसं जाणार, योग तर आला पण आम्ही अक्कलकोटला कसे जाणार, असं त्या बाबांना वाटत असं. तर त्या बाबांनी काय केलं, एका दिवशी रात्री त्यांनी केंद्रात येऊन बसले आणि केंद्रात आल्यावर स्वामी महाराजांजवळ जाऊन बसले आणि म्हटले की बाबा मला अक्कलकोटला जायचं आहे समर्था, आता मी कसा येऊ, माझ्याजवळ तर पैसे नाही, काय करू. तर तसं बोलून ते घरी गेले. बघा स्वामींचा चमत्कार. त्यांना तेच टेन्शन येत होतं की सकाळी सगळे लोक निघून जाणार आहे अक्कलकोटला आणि आम्ही इथंच राहून जाणार आहोत. त्या विचारामध्येच ते बाबा झोपी गेले. झोपल्यानंतर सकाळी त्यांचा दरवाजा सकाळी पहाटेच 5 वाजेला ठकठक आवाज ठोकू आला आणि त्यांना आवाज आला, बाबा दरवाजा खोला, उघडा, हा दरवाजा उघडा, आम्ही तुम्हाला बोलवायला आलो आहोत, तुम्हाला अक्कलकोटला जायचं आहे ना हो. ते बाबा खडबडून उठले आणि म्हणाले, मला अक्कलकोटला? हो ना, तुम्हालाच ना, तुमचे पैसे पण तुम्ही भरले ना गाडीचे. तर त्या बाबांना कळत नव्हतं, ते एकदम मुके झाले. ते म्हणाले, माझे पैसे? पण ते त्यांना ती ओढ अक्कलकोट जाण्याची की मला चला जाऊ द्या, मला जायला तर मिळतं आहे ना. म्हणून ते बाबांनी घरात येऊन त्या आजींना सांगितलं आणि पटकन तयारी तसेच उठले आणि आंघोळ करून ते गाडीत बसले. त्यांच्या मनाला एवढी ओढ, बाकीचे सेवेकरी तरी इतर इतर गोष्टी करत होते, पण ते हा स्वामी मी तुम्हाला भेटायला येतोय, स्वामी मी तुम्हाला भेटायला येतोय, स्वामी तुम्ही माझ्याशी बोलणार, मी तुमच्याशी गप्पा मारणार, असंच बोलत बोलत ते बाबा अक्कलकोट येईपर्यंत त्यांचं चालूच होतं. बाकीचे म्हणायचे, हा रे बाबा जातोय आपण अक्कलकोटला, पण तू बडबड नको करू, शांत बैस. ते म्हणतात, नाही, माझे स्वामी माझ्याशी बोलताय आणि मी अक्कलकोटला जातोय, ते मला भेटणार, माझ्याशी बोलणार. खरंच त्या बाबांची ही कहाणी अशी मनाला भेदून जाते आणि त्यांनी जे मनापासून स्वामींजवळ मागितलं ते त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. अक्कलकोटला ते पोचले आणि तिथं गेल्यावर त्यांनी जाऊन स्वामींच्या चरणाशी अशी जोराने मिठी मारली. तर आजूबाजूचे सगळे जे स्वामी सेवेकरी होते ते म्हणत होते की हा वेडा आहे की काय, असं काय स्वामींजवळ येऊन लोळतोय, याला काय झालं असेल, हा येडाच आहे, याला इथून बाहेर काढा. आपल्याला तर वाटतं हा वेडाच आहे, याला बाहेर हाकला, इथून काढा याला. पण काही सेवेकऱ्यांनी समजवलं की नका, असं नका करू, स्वामीच्या दाराशी आलेला हा बाबा आहे, यांना भेटू द्या. असं ते बाबांचं स्वामींना भेटणं खूपच विचित्र वाटत होतं. पण एवढ्या वर्षापासून जो स्वामी सेवेकरी ज्याला वाचता लिहिता येत नव्हतं, त्याला स्वामीचा कोणताही मंत्र बोलता येत नव्हतं. फक्त त्याच्या मनात एकच ठाम होतं की मला अक्कलकोटला जायचं आणि मला स्वामींना भेटायचं, हेच त्या बाबांच्या मनात चालत होतं. स्वामींनी असा योग आणून दिला आणि ते बाबांचं स्वप्न पूर्ण झालं. म्हणून म्हणते मित्रांनो, जर तुम्हाला अक्कलकोटला जायचं असेल तर फक्त स्वामींजवळ बसा, डोळे मिटून त्यांना सांगा की समर्था, मला खूप ओढ लागली तुझ्या दर्शनाची, मला बोलव बाबा, आता मला भेटायचं आहे तुला. बघा, स्वामी तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ मित्रांनो. हां मित्रांनो, तुम्हाला या बाबांची कहाणी कशी वाटली? खऱ्या जीवनावर आधारित त्यांचं स्वप्न महाराजांनी कसं पूर्ण केलं, आपल्याला याच्यातनं काय शिकायला भेटलं की आपण जर महाराजांना मनापासून हाक दिली, त्यांना आवाज दिला, त्यांच्या चरणाशी आपण लागून राहिलोत, आपण जे स्वप्न बघतोय अक्कलकोट जाण्याचं ते महाराज नक्की पूर्ण करतील. महाराज आपल्या भक्ताला कधीच एकटे सोडत नाही. ते परीक्षा घेतात पण त्याच्यातनं मार्ग नेहमी काढत असतात. म्हणून महाराजांची जी तुमची इच्छा तुम्ही महाराजांपुढं मांडली आहे ती तशीच राहू द्या. महाराजांना सांगा, ते नक्की पूर्ण करतील. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला बाबांची कहाणी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची साथ अशीच एका स्वामी भक्तासोबत राहू द्या. झालेली सेवा मी समर्थांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.